Swarajya News Marathi. माझा हक्क, माझं राज्य, स्वराज्य. नाशिकचा देशभरात लौकिक व्हावा अशा हेतूनं सिंहस्थ कुंभमेळ्याचं उत्कृष्ट आणि प्रभावी नियोजन करण्यात यावं, असं प्रतिपादन कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी केलं आहे. मंत्रालयात झालेल्या सिंहस्थ कुंभमेळा 2027 मंत्री समितीच्या बैठकीत विविध विकास प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. मुंबईत मुख्यमंत्री कार्यालयात झालेल्या या बैठकीचं अध्यक्षस्थान स्वयं कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी भूषवलं. बैठकीला अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, उद्योगमंत्री उदय सामंत, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे तसंच अन्य अनेक विभागांचे मंत्री आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. महाजन म्हणाले, नाशिकचा कुंभमेळा पावसाळ्यात होत असल्यानं विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. भाविकांची वाढती संख्या लक्षात घेऊन सूक्ष्म नियोजनाच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. छगन भुजबळ यांनी रामकुंडावरील गर्दी आणि सांडपाणी व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करण्याचे निर्देश दिले. त्यांनी उपलब्ध सुविधा भविष्यात नाशिककरांच्या कायम वापरासाठी राखल्या जाव्यात असाही सल्ला दिला. दादाजी भुसे यांनी नाशिकमध्ये नवीन रुग्णालय उभारण्याची आवश्यकता अधोरेखित केली. तर नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी, कपिलधारा आणि अन्य तीर्थक्षेत्रांचाही विकास होण्यावर भर दिलाय. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांनी द्वारका ते नाशिक रोड उड्डाणपूल तातडीने सुरू करण्याच्या सूचना केल्या. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी डिसेंबरमध्ये होणाऱ्या विश्व मराठी साहित्य संमेलनासोबत नाशिक कुंभमेळ्याचं ब्रँडिंग करण्याचा प्रस्ताव दिलाय. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी कुंभमेळ्याचं नियोजन तीन टप्प्यात करण्याच्या सूचना केल्या. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी 200 नवीन बसेस उपलब्ध करून देण्याची माहिती दिली. जयकुमार रावल यांनी नाशिक विमानतळ परिसरात अतिविशिष्ट व्यक्तींसाठी सुविधा निर्माण करण्याचं सुचवलंय. कुंभमेळा आयुक्त शेखर सिंग यांनी कुंभमेळ्याच्या तयारीचं सादरीकरण केलं, ज्यात आरोग्य, पर्यटन, परिवहन, पायाभूत सुविधा अशा सर्व विभागांचा आढावा घेण्यात आला. सर्वच मंत्री आणि अधिकारी यांनी प्रशासनाच्या तयारीबद्दल समाधान व्यक्त करत नाशिकचा कुंभमेळा देश विदेशात प्रतिष्ठा मिळवेल असा विश्वास व्यक्त केला. तर प्रशासन आणि शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून येणारा नाशिक सिंहस्थ कुंभमेळा 2027 हा देशात आणि परदेशातही उत्कृष्टतेचा मानांक बनावा अशी सर्वांची अपेक्षा आहे.